नमस्कार, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत. मुलांना आपण ज्वारीची भाकरी खायची म्हणले की त्यांचे तोंड पडलेले असतात, पण आप्पे इडली असे साऊथ इंडियन पदार्थ म्हणले की त्यांना छान वाटतं, खावंसं वाटतं. मग आज आपण असं ज्वारीचं पीठ वापरून ज्वारीची भाकरी नकोय म्हणलं की असे आप्पे इडली असं करून तुम्ही देऊ शकता. इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही. हे सगळं आपल्याला मिश्रण मिक्स करून मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सगळं तिन्ही पदार्थ आपल्याला छान थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. ज्वारीच्या पिठाला थोडंसं जा पाणी जास्त लागतं, कारण ज्वारीचं पीठ हे पाणी शोषून घेतं. चांगलं हे सगळं दही रवा मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला पाण्याचं प्रमाण इथं सांगता येणार नाही, कारण ज्वारीचं पिठाला पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच लागतं. पण जास्त पातळ करायचं नाही, सरबरीतच करायचं आहे. पण पीठ हे असं थोडं पाणी टाकले की थोडंसं कोरडंसं झाल्यासारखं होतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकतच हे आपल्याला मिश्रण सगळं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पातळ करायचं नाही, पातळ जर झालं आपलं बॅटर तर त्याचे आप्पे छान असे होणार नाही, आप्पे पात्राला आप्पे चिटकतील किंवा करपतील. त्यामुळे पाण्याचं प्रमाण इथं थोडंसं थोडं टाकूनच करायचं आहे. आणि छान मिक्स करून घेतल्यानंतर हे बॅटर आपल्याला असंच बाजूला ठेवून देऊयात आणि एक छानशी चटणी करूयात. आपल्याला शेंगदाण्याची चटणी इथं करायची आहे. हे चांगलं सगळं मिक्स केल्यानंतर थोडंसं असंच बाजूला झाकून ठेवूया. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अर्धा चमचे जिरे घ्यायचे आहेत. मी अर्धा खोबरा ओलं घेतलेला आहे. खोबऱ्याची चटणी करायची आहे ओल्या, त्यामुळे हे असे बारीक काप करून घ्यायचे. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन चटणी बारीक होते. आणि तीन ते चार मिरच्या हिरव्या घ्यायच्या आहेत, अद्रक लसण घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून परत आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाची चटणी करायची आपल्याला. त्यामुळे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे तेच टाकणार आहे. तुमच्याकडे शेंगदाणे असतील भाजलेले तेही तुम्ही इथं घेऊ शकता. भाजलेले घ्यायचे म्हणजे छान चव येते आपल्या चटणीला. आणि कोथिंबीर टाकून हे सगळं आपल्याला बारीक थोडं थोडं पाणी टाकत चटणी करून घ्यायची आहे. जास्त पाणी टाकायचं नाही सुरुवातीला, मग चटणी बारीक होणार नाही त्यातलं खोबरं. थोडंच पाणी एक दोन चमचे टाकून हे असं आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. आता हे छान अशी चटणी शेंगदाण्याच्या कुटाची तयार झालेली आहे, खूप छान चविष्ट लागते. आता आपण तडका करून घेऊयात या चटणीमध्ये टाकण्यासाठी. अशा पद्धतीनं हे असं पातळसर चटणी करून घ्यायची आहे. आता हे गरम दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यात मोहरी जास्त टाकायचं, जिरे, कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची टाकून याचा तडका द्यायचा आहे. तडका जरी नाही दिला तरी अशीच ही चटणी खूप छान टेस्टी लागते. तडक्यामुळे आणखीन चव वाढते. या पद्धतीने आपली शेंगदाण्याच्या कुटाची चटणी तयार झाली.
आता आपलं बॅटरही छान मुरलं आहे, त्यातला रवा छान मुरलेला आहे. आता बघा एवढं पाणी टाकूनही पीठ आणखीन घट्टच झालेलं आहे, कारण ज्वारीचं पीठ लगेच घट्ट होतं. आता याच्यामध्ये कांदा एक मीडियम साईजचा, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तरी पाणी आणखीन लागेलच आपल्याला. आता आणखीन थोडं थोडं पाणी करत टाकायचं आहे, पातळ होऊ द्यायचं नाही. पातळ जर झालं तर त्याचे आप्पे करपतात, त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण इथं बघूनच टाकायचं आहे. आता अर्धा चमचा किंवा पाव चमचा असं खायचा सोडा टाकलेला आहे. जसं तुम्ही जर पीठ जास्त असेल तर अर्धा चमचा सोडा टाका आणि एवढंच पीठ असेल तर पाव चमचा सोडा टाका, एवढा पुरे होतो. आणि छान मिक्स करून या पद्धतीनं आपली ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. आता आप्पे पात्राला तेल लावून थोडेसे त्याच्यामध्ये आपण तीळ टाकून घेऊयात. तिळामुळे छान आणखीन टेस्ट येते, मुलांना हे आ, खूप आवडतात हे असे आप्पे केलेले आणि दिसायलाही सुंदर दिसतात. आता हे जास्त गॅस ची फ्लेम वाढवायची नाही, कमी गॅसवरच हे अगोदर सोडून घ्यायचे आहेत सगळे आप्पे. अगोदर सगळे सोडल्यानंतर मग थोडं पाच एक मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, फास्ट करायची नाही. ज्वारीचं पीठ असल्यामुळे करपण्याची शक्यता असते लवकरच, त्याच्यामुळे हे असे पाच पाच मिनिटांनं उलटायचे आहेत. फक्त गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. अशा पद्धतीने हे आपले आप्पे तयार होतात. उलटून परत पाच मिनटं आपल्याला कमी गॅसवरच हे भाजून घ्यायचे आहेत. छान असे छान होतात, आतून एकदम जाळीदार होतात, बाहेरून क्रिस्पी होतात. ज्वारीचे आप्पे असे छान चवीचे बनतात, मुले आवडीनं खातात. त्यामुळे कोणत्याही पद्धतीनं जर तुम्ही मुलांना रोज ज्वारी दिली तर भरपूर असं फायबर ज्वारीपासून मिळालं जातं आणि पौष्टिक असते ज्वारी. कोणत्याही आजारामध्ये हलकं फुलकं अन्न असं आपलं ज्वारीचं बनून जातं. अशा पद्धतीने हे असे आपले तयार होतात आप्पे. या पिठामध्ये असे दोन बॅच तयार होतात आणि असे करून घ्यायचे आहेत. एकदम गॅसची फ्लेम सो स्लो ठेवायची, म्हणजे मग मुले शाळेतून आल्यानंतर खायला दिले तरीही छान किंवा डब्याला टिफिनला दिले तरी आहे असेच राहतात. अशा पद्धतीनं आपले आप्पे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला विसरू नका. भेटूयात अशा छान छान व्हिडिओज रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.